आगामी महानगरपालिकेच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात येत असून वाहतूक सेनेच्या तालुका उपसंघटकपदी विठ्ठल बंडा आणि समर्थ माळगे याची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे आणि वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर तसेच शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या हस्ते जिल्हा कार्यालय येथे दोघांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. विठ्ठल बंडा आणि समर्थ माळगे हे दोघे मागील दहा वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. रिक्षा सेनेच्या माध्यमातून शहरातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम ते करत असतात. त्यांच्या कार्याची दखल घेत वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा कार्यालयात त्यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले.
सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सन्माननीय राजसाहेबांनी जे एक वादळ निर्माण केलेलं आहे, या वादळाचं रूपांतर आज या महाराष्ट्राची मराठी अस्मिता, मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्रातील बेरोजगारी आणि महाराष्ट्राच्या तरुणाला एकजुटीचं जे कार्य अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, त्या अनुषंगानं मनसे या पक्षाची वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक नवीन निवडी दोन केलेल्या आहेत. दक्षिण तालुका उपसंघटक आणि प्रभागांचा चिटणीसपदी समर्थ माळगे आणि विठ्ठल बंडा यांची निवड केली. मी फक्त यांना आज आजच्या आजचा दिवस खूप चांगला आहे. आज यांना एवढंच सांगू इच्छितो की सन्माननीय राजसाहेबांचा जो विचार आहे तो तळागाळात नेला पाहिजे वाहतूक संघटनेचं, कारण या सोलापूर शहरामध्ये बेकाय बेकायदेशीर जी वाहतूक आहे, या जी जी रस्त्याची जी दुरवस्था आहे, आपण वाहतूक संघटनेच्या प्रत्येक कार्याला म्हणजे जे जे काही खूप समस्यांनी त्रासलेले आहेत, जे रिक्षा संघटना असू द्या, मोटर वाहन चालक असू द्या, टेम्पो चालक असू द्या, ट्रक चालक असू द्या, यांचा आवाज जो कोणी प्रशासन दाबण्याचा प्रयत्न करत आहे, जिथं जिथं वाहतूक करणारे जे कोणी असतील त्यांना कधी अडचण येत असेल तर तिथं मनसेचा खळखट्याक आपल्या माध्यमातून झाला पाहिजे. राजसाहेबांचा विचार लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि विशेषतः वाहतूक संघटनेच्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की राजसाहेबांची मनसे ही आपली आहे, राजसाहेब आपले आहेत, ते हे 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 कार्य आपण करावं. सन्माननीय जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, आमचे महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमरजी कुलकर्णी, जिल्हा अध्यक्ष रोजगार आपलं वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक प्रसादजी कुमटेकर, शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, जिल्हा सचिव रोहित कलशेट्टी आणि रोजगार स्वयंरोजगारचे गोविंद बनपट्टे. मी या एक आश्वासन देतो आणि एक शब्द देतो की वाहतूक सेनेला जेव्हा केव्हा अडचण येईल, आपले एक पक्षाची पद्धत आहे, दोन वेळा प्रशासनाला हात जोडावं आणि ज्यावेळी हात तिसऱ्यांदा जर त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा हात सोडण्यासाठी रस्त्यावर ज्यावेळी तुम्ही उचलता त्यावेळी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहू.
महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून शहरातील रिक्षाचालकांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडणार आहे. रिक्षाचालकांना वाहतूक पोलीस, आर टी ओ आणि रिक्षा थांबा यासाठी महापालिकेच्या अनेक अडचणींना सामना करावा लागतो.
आज वाहतूक सेनेच्या मनसे वाहतूक सेनेच्या दोन निवडी आम्ही जाहीर केलेल्या आहेत. एक आमच्या एक सोलापूर तालुका उप संघ वाहतूक उपसंघटकपदी विठ्ठल बंडा यांची निवड आणि दुसरे प्रभाग क्रमांक दोन इथे शेळगी येथे माळगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. निवडीचे मार्गदर्शन आमचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर असतील, आमचे अमर कुलकर्णी, कलशे रोहिभाऊ कलशेट्टी, आमचे गोविंद बनपट्टे यांच्या मार्गदर्शनात या निवडी करण्यात आलेल्या आहेत. दोन्ही आमच्या आता ज्या पदाधिकाऱ्यांना मनसेकडून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढं काम करण्याची काही अडचणी आल्या तर आपल्या आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहू.
आवाज उठवेल अशी माहिती यावेळी विठ्ठल बंडा आणि समर्थ माळगे यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी संघटक अभिषेक रमपुरे, जिल्हा सचिव रोहित कलशेट्टी, स्वयंरोजगार अध्यक्ष गोविंद बनपट्टे, विशाल गुंदले, अनिकेत उपासे, अभिषेक इरकल, सागर गिडगी, हिरेश करजगी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.